आता इथं आपण चपात्या एकदम बारीक चुरून घेतल्या. आता पुढची तयारी करूया. तेल तापलंय, त्यामध्ये सगळ्यात पहिली मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचा लसूण. लसूण थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये टाकायचं जिरं, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या परतल्या की त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा. कांदा आपण परतून घेऊया. आपल्याला एकदम लाल नाही करायचा, थोडासाच परतायचा. कांदा परतताना त्यात थोडंसं मीठ टाकूया, चवीनुसार टाकायचं, कारण चपातीला मीठ असतं ना, त्यामुळं चवीनुसार टाकायचं. तुम्हाला कितपत खारट लागतं त्याप्रमाणे. थोडा कांदा परतला की त्यामध्ये आपण हळद टाकूया. पूर्वी आमचं एकत्र कुटुंब होतं आणि एकत्र कुटुंब असल्यामुळे बघा आता गावी तुम्हाला माहिती आहे की शक्यतो जेवण हे जास्तच केलं जायचं. म्हणजे कोणी एखादा पाहुणा जरी आपल्यात वाढला ना की त्या पाहुणासुद्धा जेवून जाणार, असं जेवण असायचं जास्तीच. कधी काय व्हायचं, भाकरी खूप उरायची. आता ती भाकरी करायची काय, मग आजी काय करायची की ती चुरायची आणि त्याच्यात थोडंसं, आता भाकर कडक असते ना, त्याच्यात मग त्याला थोडंसं पाणी वरून लावायची आणि 1-2 मिनटं ठेवायची. कांदा आपले मिरच्या वगैरे कापेपर्यंत मुरत ठेवायची आणि ते झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण टाकलेला हा सगळे मसाले टाकून अगदी छान अशी तव्यावरच परतायची, कारण भाकरी केलेला तवा असायचा ना त्यावेळेस काय अशा कढया वगैरे 2-2 4-4 भांडी कोण भरवत नसायची, एकाच भांड्यात जे काय होईल ते करायची. कारण त्यावेळेस बाहेरचं असं काही खायलाच मिळायचं नाही. आता बघा मुलांना कसं बाहेर आपण चिप्स देतो किंवा वेगवेगळं बेकरीतून आणून पदार्थ देतो, पण त्यावेळेस आमच्या वेळेस खरंच काही नव्हतं. आम्हाला बटाट्याचे चिप्स काय असतात, कुरकुरे काय असतात हे काही माहीत नव्हतं त्यावेळेस. त्यामुळं जे काय घरी बनवते तेच आमचं खाद्य असायचं आणि खरं त्यावेळेस सगळीजणच आवडीनं खायची. कोणी हा भुगा खाल्लाय आणि आजही तुम्ही करून खाता का हे मला नक्की सांगा. एकदम सॉफ्ट होतो, अगदी आजी आजोबांना दात नसले ना तरी पण ते हे खातात.
तुम्हाला वाटलं थोडंसं आपलं कडक चपाती आहे तर वरून थोडंसं पाण्याचा शिंपडा मारायचा आणि झाकण ठेवायचं. आपली मगाशी थोडी उरलेली कोथिंबीर वरून टाकली आहे. आणि बघा तुमच्या संग गप्पा मारता मारता आपला कधी हा अगदी 5 मिनिटात झाला भुगा, कळालं सुद्धा नाही. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला भुगा कसा वाटला आणि आवडला असेल तर शेअर नक्की करा. चला आपला भुगा तयार आहे.